एकच मिनिट मित्रांनो, अकलूजवरनं निघालो होतो. एकच मिनिट. जे हरी कोणीकडं खुडसला चाललाय काय?
अरे आता खडोसला चाललोय आम्ही.
बघताय का व्हिडिओ?
आम्ही कालच व्हिडिओ बघितला.
अयो, वाटलं होतं गाठ पडेल असं वाटलं होतं काय?
हो. नाही ना.
नमस्ते नमस्ते, राम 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 राम. चहा घ्या की, लावा गाडी.
नाही, आम्हाला उशीर होईल.
असं का? दर्शन घ्यायला चाललाय काय? मग जावा तुम्ही. Thank you. युट्यूबला येईल हे व्हिडिओ, बघा, फॉलो करा, लाईक करा सगळे. चला, thank you thank you. काय झालं मित्रांनो? आ- थांबा, चहा घेऊ आधी, वाटप चालले त्यांना दे सगळ्यांना.
चहा घेतला.
असं दे. हो का, चहा वाटप चालले कोणातर्फे? हे काय भानगड आहे?
आमच्या सगळ्या मित्रमंडळी
मित्रमंडळी का? बर बर. अं, हे कुठलं गाव?
हे मायावाडी संजय.
माळेवाडी का? बर बर. इथली कोण कोण बघते ते ती काय मला असं आहे का?
आपण तर पहिल्यांदा एक नंबर आहे.
मला माहित नाही बरं का, पण बघणाऱ्यांनी कोण कोण इथली आहे ती आहे ती बरीच जण आहे ती मला माहिती. फोन आला तर काल बऱ्याच जणांचं इकडे या म्हणली होती, पण काय झालं, कुठं जावं कुठं थांबावं काय असलं झाला इथे. पण आज अं, मधनं शॉर्टकट तिकडं ट्रॅफिक झाल्यामुळे आम्ही इकडून निघालो होतो मस्त मध्ये.
आपली केदारनाथची ट्रिप कशी झाली?
अरे वा, मस्त झालं. केदारनाथ बी बघितलं ना. Thank you बरं का तुम्हाला.
सबस्क्राईब केलेलं आहे आपण.
असं आहे का? सकाळ धरणं चहा वाटप चाललंय हो का? चहा द्या एक. अं, चहा वाटप चाललंय.
बिस्किट आहे अजून पुढे.
बिस्किट नाही नाही बिस्किट नको.
हॅलो, मस्त मध्ये घरगुती चहा.
काय? हा, तिकडे बी आहे वय.
घरगुती चहा.
अरे वा, डबल डबल. थांबा एक मिनिट ठेवा, मला बोलता येणार नाही की प्यायला. थांबा, व्हिडिओ पुरा करून पितो. एक मिनिट. आ, नमस्कार ताई. असं चहा वाटप चालली काय? असं का? तुम्ही इथलंच का? तुम्ही नसतील आमचा व्हिडिओ बघितलं?
हा, बघितलं तिकडे तुम्ही फेमस आहे सगळे.
हाय ना. बर, असं द्या. मस्त वाटलं, छान वाटलं. आता आईला गाडी, आता रिक्षा काढा. थांबा एक मिनिट, आलो. इकडे बी चहा वाट आईला हे तर बनवतात वय. बर बर. हा, एकाच जाग्या वय. हा, साईडला लावा. हो का, इथं बनवायचं चाललंय. वा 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 वा, छान. बघा कसं चाललंय, मस्त. तुम्ही इथलंच का? अरे वा, छान, मस्त. मग इथलं शॉर्टकटनी गाड्या जातात, अकलूज येतच आहे पुढं.
एक नंबर आचार्य आमचा.
होय ना? छान, वा.
सगळं जेवण बनवतं, सगळं करतंय
होय ना? सगळे जेवण हे बनवतात खटमध्ये. असं द्या.
आणि कमी वेळात प्रगती केला माणूस आहे.
होय ना? काय पडून द्या, पडून पडून द्या.
ठीक आहे की.
असू द्या. महाराज आहे तर सगळे आहे ते. आता चहा पितो मित्रांनो आणि मस्त वाटलं. हाव आहे का चहा? क्वालिटी आहे ना?
क्वालिटी क्वालिटी एक नंबर.
ओके, खट.
नाद नाही करायचा असा चहा आहे.
हा,
माऊलींना असं चहा भेटतो काय वाणी?
खटाखट टाकाटक मध्ये. हा, असू द्या. हा, तुम्ही बी आहे की आमच्या बरं, असू द्या. हाय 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 हाय, आमच्या ध्यानात नाही.
चहा घ्या चहा.
Thank you. चला, मस्त वाटलं. चहा पितो आता.
हे पालखी आली बाहेर कपूर.
हा, बरेच जण इकडून येते तिथे. हा, ह्या साईडनं दिंड आहेत का
दिंडे येते, दिंड्या सगळ्या. हा, दिंडे येते. एका ना तुकाराम महाराज दिंडे आणि का सोपान काकाची दिंडे येते.
इकडून? हा, सपन काकाची इकडून पालखी जाते का?
पहिली खंडाळीत मुक्कामला होती, आता ती खंडाळीचा मुक्काम कॅन्सल करून त्या मार्गे जाते.
तिकडूनच जाते का?
हा, ती कोण जाते खंडाळी मुक्काम कॅन्सल.
बर. नाही, आले की माऊली आले.
ए बरं, ए ठीक आहे, बरं माऊली चहा घ्या.
असं असतंय बघा.
त्यांना बिस्किट दे. माऊली जरा आता हे काढू, हे बघ, हे काढू, हे काढाय. ए इधर इथं टाका.
काय ह्या माऊलींची चहाची वाटप चालली हा. सुंदर असा चहा सकाळच्या पारी भेटला आपल्याला.
ए येऊ का इथे? ए बाहेर असते, बाहेर असते.
टकाटक टकाटक चहा एकदम खटाखट एकदम.
अरे पोरं पोरं
दादा, चहा कस काय वाटला दादा?
हा, घेतलंय, एकदम मस्त आहे चहा म्हणजे नात खुळा.
हा, ए नाद एकदम खटाखट टकाटक.
ए ए दे पोरं दे. चहा एकच नंबर आहे.
हे काय माऊली फॅन भेटले हा, रामकृष्ण हरी.
एक एक हा. सगळे चहा पे देत.
हे सगळं फॅन भेटलं बघा इथं. आणि चहा चालू आहे इथं, एकदम सुंदर चहा एकदम चालू आहे हा.
हो, चहा घ्यायला या. हे चहा दे.
या मला चहा घ्या. आता दिंडी आली.
हा, दिंडी आली मोठी.
हा, म्हणजे मोठी दिंडी आली, आता दिंडीमध्ये जरा.
हा,
कसा चहा?
एकदम मस्त झाला. चला भेटू. चला सगळ्यांनी बघा, Ravi Shinde चॅनलला येईल, इन्स्टाला बी टाकतो, फेसबुकला बी टाकतो.
टाटा.
ओके, चला, बाय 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 बाय.